चोपडा तालुका हा मागील पंधरा वर्षांपासून आदिवासी मतदारसंघ म्हणून राखीव असल्यामुळे आदिवासींना विशेष महत्त्व प्राप्त झालंय संयुक्त राष्ट्र महासभेनं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचा ठराव संमत केला होता हा दिवस साजरा करण्याचा उद्देश आदिवासी बांधवांच्या हक्कांवर जागरूकता निर्माण करणे त्यांच्या संस्कृतीच्या संरक्षणासाठी पावले उचलणे आणि त्यांच्या विकासाला चालना देणे हा आहे म्हणून आदिवासी दिवस साजरा करण्याची संकल्पना होती मात्र सध्या नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस हा राजकारण्यांसाठी शक्ती प्रदर्शन म्हणून साजरा होत असल्याचं दिसून येतं मागील काही वर्षात चोपडा तालुक्यात पण असेच काही चित्र दिसून येत आहे मागील दहा वर्षांपासून तालुक्याची धुरा ही, तालुक्या ही, तालुक्या ही आमदार सोनवणे दाम्पत्य सांभाळत आहे त्यात माजी आमदार चंद्रकांत सोनवणे व विद्यमान आमदार लताताई सोनवणे यांनी तालुक्यासाठी कुठेही निधी कमी पडू दिला नाही आमदार दाम्पत्यानं ग्रामीण भागात विकासाची गंगा वाहून नेली त्याच विकास कामाचा जोरावर आज एका हाकेवर हजारो आदिवासी उत्साहात सामील झाले व कृषी उत्पन्न बाजार समिती येथून आदिवासी दिवसाची मिरवणूक काढण्यात आलेल्या मिरवणुकीचं भव्य स्वरूप पाहून विरोधकांचा पाया खालची वाळू सरकली आहे दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व आदिवासी बांधवांना आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पाटील पवार आदरणीय गुलाबभाऊ पाटील आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील चोपडा तालुक्याचे आमदार लता सोनवणे आणि माझ्या व्यक्तिगत मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीनं आमच्या साऱ्या आदिवासी बांधवांना मनापासून आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतात आदिवासी बांधवांचा हा जणू काही दिवाळी दसराचा सण असतो आणि क्रांतिकारक हा दिवस आहे या दिवसामध्ये साऱ्या आदिवासी बांधव एका दिलाने एका विचाराने एकत्र येतात आणि ह्या दिवसाचा आनंद उत्सव साजरा करतात